की दूध काढून घेऊ.
काय?
हा, मग काय काय?
शाप मी नांदतच नाही.
हा.
मी जाणार आहे आता परत.
हा.
काय बिगर नवऱ्याची पण जगायली ती, मी तसं जगेल.
हां. हा.
आल्यापासून आले, हात पाय पण धुतलं नाही, कपडे अंगावरची काढलेले ते, लगेच चल दूध काढायला.
हां. हा. हा.
हा काय ह?
मग परत एकदम काढून झालं की मोकळीच होती ना. आता म्हशीला सवय तुझी आहे.
मोकळी नाही. हा, माझी सवय आहे.
हां.
मी मेल्यावर म्हशी पण म्हणते का माझ्या संग?
मग विकून टाकू आम्ही.
हा, विकत टाकत तसं विकून टाका त्याला.
हां.
हा, दूध काढून देते, पैसे घ्या, खिशात टाका.
हां.
हा हा, काय असलं राडा करून ठेवताव का?
काय झालंय ह्या राड्याला?
हा, काय काय झालंय
भांडी धुवून ठेवल्यात पोरांनी मधीन. राडा काय झालंय राडा?
पोरांनी?
तोंड आणि डोळे कसं तर तुझं तोंड दिसायलंय ग बाई.
मी जगतच नाही इथं, राहत नाही मी.
हां.
जगायचं नाही, त्रिशासाठी जगणारच पिन मग इथं राहत नाही मी.
हां.
मला दुखणं आलंय.
कुठं जायते आई बापाकडं?
हा, आई बापाकड पण जाणार नाही.
हम्म.
बिगर नवऱ्याची काय आई बापाकडे चाललीत का?
हम्म.
आई बाप, आई बाप, आई बाप.
हम्म.
बरं आलाय तेवढंच, 2 दिवस कामाला गेली नाही तिथं आई बाप, आई बाप.
हम्म. कसं तर हात करतीन, कसं तोंड करतीन.
सरका साईडला मला जाऊ द्या बाहेर.
हां. आता तुला काय एवढं बोललोय मी, दूध काढून घेऊ म्हणलं तर म्हशीला सवय तुझी आहे.
मला काढायचं नाही दूध, मला बरं वाटत नाही, मी स्वयंपाक पण करणार नाही.
हां.
करा पोळ्या पल्ल्याला घ्या.
सकाळी पण उपाशीच राहिलोय असं तसं.
काय करू मग मी?
हां.
काय करू मी?
हां.
काय माग बघत बसलेले आहे का?
हां.
खाल्ला का उपाशी आहे का तुपाशी आहे?
हां. माझं तर सोडून दे, पण पोरांचं पण.
पोरांचं पण मी काय करू?
हां.
काय करू? घरी बसल्यावर किटकिट, कामाला गेल्यावर किटकिट, आल्यावर किटकिट.
मग करणार कोण? हां. जगावेगळी तुझी एकटी कामाला चालली काय?
हा, त्यांचं मालक त्यांना बोलायली की का बघा बरं साईटला, साईटला बघा की.
हा, या दुसऱ्या बाया जाईना गेल्यात. हां. त्या मनानंच त्यांचं त्या काम करत राहत्यात, म्हणून कोण बोलत नाही.
हा, हात आल्या आल्या बाया हात पाय धुते ती, नंतर खाली बसते ती, नंतर काम बघते.
तुला मी तर काय तुला मारायलोय काय?
आल्यावरच काढायच्या आधी चल दूध काढायला.
कशी ओरडायली, कसं बोलायली तू?
सर का मला जुग वाटाणा गेलंय, मी मरू वाटायले, पण त्रिशासाठी गटगट घ्यायची बारी आहे.
हां. हां.
हा होय काय? हो,
त्या म्हशीला सवय तुझी आहे म्हणून बोलायलोय, म्हणून एवढं ओरडायली काय तू?
टाका विकून मशीन फिशी.
हां. तुला नेमकं काय बघून तुला नाटकं आल्यात तुला? हां, काय बघून नाटकं करायली?
तुम्हाला बघून नाटक आलंय मला.
हां.
हा, असं बोलल्यावर मी असं बोलणार.
काय तुझं तोंड आणि काय तू बोलतीन?
माझं तोंड कसलं पण राहू द्या, मग कशाला ठेवता आम्हाला घरात?
हं.
वाट लावा की.
हं. हं.
माझं तोंड फुटकाय तुटकाय, मी चांगली दिसत नाही.
हं. हं.
मी आहे म्हणूनच घर आहे, मी नसल्यावर घर पण विकून खाताव.
हं. हं. आता तू नव्हती मागं विकलंच की आम्ही.
हा काय? हा, विकणारच होतं पण दादा आहे म्हणून घर बसलं.
हं.
हा काय आहे?
म्हणजे याचा अर्थ तू आता धार काढणार नाही काय?
काढणार नाही, मी शाप काढणार.
ती म्हैस मला जवळ बसू देत नाही, तुझी सवय आहे तिला.
मग मी काय करू?
हा.
माझं डोकं लय दुखायला, मला बोलणं.
तू का बरं अशी करायली?
माझं लय जीव वैतागलंय.
हा, आमचं जीव ताकद नाही.
ती माणूस पातीवर पातीवर पाणी आणून देत होत, एवढं ताप केलंय आज. माझं जर खोटं वाटत असल तर आपली भाची निकिता आहे का, त्यांना विचार. हा.
मग कामाला गेल्यावर पैसे देतात म्हणल्यावर काम करून घेणारच की, तुम्हाला निवांत बसू देणार आहेत काय?
मला बोलू बी नका, मी विडाव माझ्या संग बोलू पण नका, मी बोलणार पण नाही. तेवढं वैताग आलाय. तुमचं तुम्ही जावा, काम बघा, माझं माझं मी बघा.
हा, तुझं तुझं बघणार आणि मी माझं माझं बघू काय?
हा. स्वयंपाक पण करणार नाही आता, करणार आहे मी पोहे. खायचं असेल तर खावा, नाही तर बसा तसं.
सरळ सरळ सांगून टाक ना, तुम्ही खात जाऊ नका घरात म्हणून. मी म्हणजे खायचं सोडून देईल म्हणजे तू.
मी काय माग बघत बसलेली नाही.
हा.
खाता का उपाशी बसता होते.
तुला कळतंयच की काय बनवलंय तू, किंवा किती बनवलंय तू, त्यातनं कोण खाल्लंय नाही खाल्लंय ते सगळं कळतच असेल की तुला.
काय करू, मला बरं वाटत नाही, एक महिना झाला.
हा. तुला बरं वाटत नाही, त्या दिवशी नेलं नाही का मग दवाखान्यात?
हा.
मला बरं वाटत नाही.
लावणार आहे आता 2-3 सलाई.
गोळ्या औषधं खाय बगरच मनानच बरी होत असतात काय?
तो गोळ्या मनाला नरड्यात अडकायली. काय झालंय की तुम्हाला वर असं गाठ आली त्यातनं पण पाणी आलंय.
नरड्या खाली जाणारी गोळी आणू काय मग? तेच का गाठ येते माहित आहे का? तुझं जे ही किरकिरण किटकिटी असती ना, तुझं ते तोंड बंद करण्यासाठी देव तुला शिक्षा देतोय.
असू द्या मी. हा हा.
हा.
देव मला पाप पाप करायली, मी ती फेडायली.
हा, फेडायली फेडायली.
बस का?
हा बस, चल आता.
जायचं असेल तर जा.
ती म्हैस येऊ देत नाही मला जवळ.
मी म्हशीला पण मारून टाकेल बकेटाला.
हा.
हा, तेवढं वैताग आलं.
आता काय मला ह्या बाईचं कळच नाही हिचं. गेलो होतो माझं काळ तोंड करून निघून कुठं तरी, पण ही पोरं कुठं दम खात्यात. तो आर्यन रडायला लागला म्हणून मी आलोय परत, नाहीतर मी गेलोच होतो.
मी काय करू?
मग रडत फिरली असती.
आज साबण पण गेला का?
वस्तू ठेवल्या नीट तर नीट राहतील. धू आणि मग काढू.
असं वाटायला बोंब मारून असं कुठंतरी जाव निघूनच
कुठं तरी कुठं तरी कशासाठी? सरळ म्हण की आई बापाकडे म्हणून.
जाणारच आहे मी. घेणार आहे त्रिशाला भिक्षा मागून खाईल मी तिकडे, पण मी इथं राहणार.
म्हणजे भीक मागून खाशील पण तुला इथं राहायचं नाही. म्हणजे का? फक्त तुला दूध काढावं लागते म्हणून.
दूध काढावं लागत नाही.
का तर तुला स्वयंपाक करावा लागतंय म्हणून. का तर तुला माझा त्रास व्हायलाय म्हणून. तुझा त्रास मला होतोय, माझा तुला नाही. तुझी किटकिट मला हा.
कुणाचं कुणाला होत आहे, मी गेल्यावर कळल.
लईच नाटकं करायली. बेअक्कल.
मला सवय पडली नाटक करायची.
बेअक्कल आहे तू, बेअक्कल.
मला काय कालच काय म्हणली मी? येताना लाच सोडून येते माहेरला. मग इथनं जाताना त्याला सगळं घेऊन परत जाते.
म्हणजे लाज तिथं सोडून जात, इकडं येताना सोडून येते आणि जाताना घेऊन जाते.
हा. घेऊन जातो.
कुठं बोलाय तर शिकले असशील एवढं तू, देव जाणे.
तुमच्यापाशी.
हां, मी नाही बाई असलं कधी बोलत.
कोण बोलताय मला माहित आहे.
कोण बोलतंय? तूच बोलायली, तुझं तोंडच बोलतंय.
पाया पडू का तुमचं?
पड.
पडू का?
पड.
नंतर पडते.
शब्दाला पक्की असशील तर पाया पडशील. चल पाया पड.
सकाळी पडते. आता मी काय इथं
निघायलोय मी. मला कुठं लय तुझ्याजवळ थांबायचा इंटरेस्ट आहे मला.
माहित आहे मला कुणाजवळ इंटरेस्ट आहे ते.
हा, असू दे माहीत तुला तसंच. आणि चल मग आता.
सगळं मला माहित आहे काय ते.
असू दे माहीत. चल आता दूध काढायला.
ते मांजर काय आहे? मांजरला काय वाटतंय कुणीच बघत नाही. पण मांजराला सगळं माणसं बघितलेलं असत. तसं आहे.
काय नेमकं या बोलण्यामागचं काय उद्देश आहे तुझा?
काय?
हा, ही जे बोलते तू, या मागचा उद्देश काय तुझा बोलण्याचा?
कळल कुणाला तरी कळल ते काय बोलतोय.
कोणाला कळल म्हणजे काय नेमकं काय?
कळायला कळायला कळालं.
कळालं कळालं, पण बोलाय येत आहे का? कळाल्या कळालं.
बोलायला नको. मला झाली सर्दी. मला लावू नका बोला.
काय नेमकं सांग की काय बोलती तू? तू बोलते त्याचा अर्थ तुला कळतोय का? चल आता झालं ना, चल दे टाकून आणि चल दूध काढ.
ते डायरेक्ट म्हशी विकून टाका भंगारवर.
हम्म.